अश्लील लेखन केल्यानं लेखकावर अश्लीलतेचा शिक्का पडतो का? आपण अश्लील लिहिल्यामुळं आपली प्रतिमा खराब होते का? चांगलं लिहिण्याची क्षमता असूनही अश्लील लेखन केले पाहिजेच का? अश्लील लेखन हे केवळ प्रसिद्धीसाठी केले जाते का? अश्लील लेखन केल्यावर घरातल्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी काय भावना निर्माण होतात? असे हजारो प्रश्न चर्चेत येतात. तर मी आज बोलणार आहे अश्लील लेखक याच विषयावर. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. मी आहे ना साहित्यिक वगैरे नाही आहे किंवा मराठी भाषेतला तज्ज्ञ विद्वान वगैरे असं काही नाही आहे. त्यामुळं अश्लील लेखक किंवा अश्लील लेखन याच्यावर मी काहीतरी खूप दर्जेदार सांगल अशातलाही भाग नाही आहे. जे काही सांगल ते अगदी अनुभवातलं किंवा आपल्या रोजच्या जीवनातलं मी सांगेल. मला वाटतं सगळ्यात आधी आपण अश्लील आणि गलिच्छ यातला भेद समजून घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे प्रसंगानुरूप आलेल्या शिव्या आणि मुद्दाम दिलेल्या शिव्या याच्यामध्ये फरक असतो का नाही? सेम तसंच मला वाटतं अश्लीलता आणि गलिच्छपणा याच्यात फरक असतो. चार वाक्य बोलून ज्या भावना व्यक्त होणार असतात त्या भावना एका शिवीतून व्यक्त होतात असं मोठमोठ्या लेखकांनी म्हणलेलं आहे आणि मला ते अगदीच पटतं. आपण लहान असतो पा तेव्हा आपल्याला शिव्या येत नसतात किंवा आपल्याकडे तेवढे शब्द नसतात. मी आपलं लहानपण सांगतोय, हल्लीच्या मुलांचं नाही सांगत. हल्लीची मुलं भरपूर शिव्या
Sample complete. Ready to continue?